नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पांडुरंग चव्हाण, Agricos Pandurang Chavan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेवड्याच्या या प्लॉटमध्ये आहोत. आज आपण बघू शकता की आज आपण फवारणी करण्यासाठी आलो आहोत. आजच्या फवारणीमध्ये आपण इमामेक्टिन, रोगर 04037 आणि कॉम्बी याचा स्प्रे घेत आहोत. सेटिंग आपण बघू शकता, माल भरपूर प्रमाणात सेटिंग व्हायला लागला आहे. टेम्परेचर वाढत असल्यामुळे मार्केटसुद्धा वाढलेलं आहे. गेल्या आठवड्यात आपण पाठवलेला घेवडा 40 रुपयाने गेलेला आहे. फुलाची सेटिंग भरपूर प्रमाणात झालेली आहे आणि आजच्या फवारणीमधून आपण इमामेक्टिन 04037, कॉम्बी आणि रोगर काही प्लॉटमध्ये आपल्याला मावा दिसल्यामुळे आपण आजच्या स्प्रेमध्ये रोगर दिलेला आहे. चार औषधाचं कॉम्बिनेशन करून आपण आजची फवारणी घेत आहोत. मोकळं पाणी खालून सोडल्यामुळं भरपूर प्रमाणात येल खाली आल्यामुळं अपघात होते. आपण बघू शकता की फवारत असताना पूर्णपणे खाली ही करून आपल्याला फवारावं लागत आहे. ट्रॅक्टर वळवताना पण अपघात होत आहे. हे सावकाश घे. उन्हाच्या टेम्परेचरमुळं शेंग लांब होण्यास जरा अडचण येत असल्यामुळं आणि टेम्परेचर वाढल्यामुळं फुलगळ सुद्धा होण्याची शक्यता असल्यामुळे आज आपण आजच्या स्प्रेमध्ये 04037 ही ग्रेड आजच्या फवारणीमध्ये घेतलेली आहे.
आपलं दुसरं फ्लड पाणी या 15 दिवसातलं चालू आहे.
आपण या ठिकाणी बघू शकता कशा प्रकारे फेब्रुवारी एंड ला घेवडा सेटिंग झालेला आहे. बोरनेच पाणी द्यायला चालू आहे आता फ्लड पाणी. या 15 दिवसामधलं हे दुसरं फ्लड पाणी चालू आहे. आणि आज आपण ड्रिपमधून कॅल्शियम आणि बोरॉन हे सुद्धा आज फर्टिगेशन आपण करणार आहोत. फ्लड पाणी दिलेल्याचा हा फायदा आहे की भरपूर प्रमाणात माल सेटिंग झालेला आहे. अगदी ऑक्टोबर नोव्हेंबरच्या सुरुवातीला जसा घेवड्याला माल सेटिंग होतोय तसा माल सेटिंग झालेला आहे. आणि आपण बघू शकता की सगळीकडे पांढऱ्या रंगाची फुले आपल्याला दिसत आहेत. घेवड्याचे येल भरपूर खाली आले असल्यामुळे फवारताना पण खूप अडचण येत आहे.
आपण बघू शकता की फवारताना, ट्रॅक्टरवर फवारताना कशा प्रकारे अडचण येत आहे ती. पूर्णपणे आपल्याला ट्रॅक्टरच्या ह्याच्यात येल येत असल्यामुळं रिवर्स का आणला रे?
तिथं खाली यायला आडवा.
आताचं फ्लड पाणी याच फटामध्ये चालू आहे. आपण बघू शकता, आता ट्रॅक्टर गेल्यामुळे फास्टमध्ये पाणी वरून खाली येत आहे.